हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण नाश्त्यासाठी असा वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. एकदम हेल्दी असा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी बघा, मी हे मूग घेतलेले आहे एक वाटीभर, स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. भरपूर असे मोड आलेले आहेत. मुगामध्ये भरपूर असे प्रोटीन असते. एकदम हेल्दी असा नाश्ता होतो. ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे पहा, त्यामध्ये हिरवी मिरची घालायची, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालायची. मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे पहा, लसूण घेतलेला आहे 10-12 पाकळ्या. आता याच्यामध्ये रवा घालतीये मी, 4 चमचे रवा घातलेला आहे. रवा नसेल घालायचा तर तांदळाचं पीठ पण तुम्ही घालू शकता. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये फिरून घेते, पेस्ट करून घेते चांगली. थोडंसं पाणी घालून त्यातच आपण चवीनुसार मीठ पण घालून घेऊ आताच. आता मिक्सरमध्ये फिरून घेते. तर हे पहा, आपण बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालू. तर हे पहा, आपण याला 10 ते 15 मिनटं असंच ठेवून देऊया, म्हणजे याच्यात घातलेला रवा आहे ना जरा फुलून येतो. बघा, ह्या पद्धतीने करायचे. आता आपलं डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे पहा, आपण आता एक कांदा घेतलेला आहे. डोशाचं बॅटर भिजेपर्यंत आपण कांदा चिरून घेऊ. गाजर किसून घ्यायचे आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी पहिलं छान असं गाजर किसून घेते. आता सर्व गाजर मी असंच किसून घेते आणि कांदा पण चिरून घेते. बघा, गाजर किसून झालेले आहे, कांदा बारीक चिरून झालेला आहे, हे कोथिंबीर बारीक चिरलेली आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. हे सर्व आपल्या घरातल्या साहित्यात साधा सोपा सोपा डोसा, मुगाचा डोसा बनवणार आहोत. एकदम हेल्दी असा असतो, भरपूर असं प्रोटीन असतं त्याच्यामध्ये. हे पण डोशाचं बॅटर 10-12 मिनटं झालेले आहे त्याला. मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तवा गरम होऊ देऊया. तर हे पहा, आपला हा लोखंडी तवा आहे, त्यामुळे आपल्याला तेल लावणं जरुरीचंच आहे. तवा पहिला एकदम असं गरम करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित असं तेल चोळून लावून घ्यायचं आहे. मग आता आपण बॅटर घालून घेऊया. छान असं पसरून घ्यायचं आहे. आणि मग मोठा गॅस करायचा आहे. तर हे पहा, आपलं वरचं सगळं असं सुकून गेलेलं आहे बघा हे. आता काय करायचं आहे, आपण थोडासा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्याच्यात थोडंसं तेल असं चोळून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडं गाजर घालायचं आहे. एकदम बारीक असं किसून घेतलेलं आहे पहा मी. कांदा घालून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. बघा का सहज निघतोय. हे पहा, असं मुरकून घ्यायचं आहे मग अर्धा भाग. छान असा आपला मुगाचा डोसा तयार झालेला आहे. तर हे पहा, बाकीचे सर्व डोसे मी असेच बनवून घेते. बघा किती भारी टेस्टी आणि एकदम हेल्दी असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता काढून घेते आणि बाकीचे सर्व तयार करून घेते. तर हे पहा, तर याच्यावर आपण कांदा लसूण मसाला छान असा पसरून घेतलेला आहे. किसलेलं गाजर, कांदा, आणि भरपूर अशी कोथिंबीर. तुम्ही याच्यावर चीज पण किसून घालू शकता.
ह्या प्रकारे असं ठेवून असंही खाऊ शकता. आपण पहिला असा मुडपलेला होता. छान असा आपल्याला हा डोसा तयार झालेला आहे. आता सहज निघतोय. तुम्हाला जर माझी मुगाच्या डोश्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आपली रेसिपी तयार.